याच विमानतळाच्या अगदी जवळ एअरपोर्ट पासून अगदी आपला प्लॉट फक्त दहा मिनिटाच्या अंतरावरती आहे. आणि ह्या एअरपोर्ट पासून उंडवडी गाव हे दहा मिनिटाच्या अंतरावरती गाव येतं. आणि ह्या उंडवडी गावामध्ये मेन जो हवे आहे संत तुकाराम महाराज पालखी मार्ग, याच पालखी मार्गापासून अगदी तीन मिनिटाच्या अंतर अंतरावरती बारामतीवरून जाताना तुम्हाला उजव्या हाताला तीन मिनिटाच्या अंतरावरती पाण्याचा फाटा आहे, जानाई शिरसाईचा पाण्याचा फाटा विथ त्याला विहीर. विहीर ही बारा महिने विहिरीला पाणी असतं. एका विहिरीमध्ये तुम्हाला पन्नास टक्के शेअर्स आहेत आणि दुसऱ्या विहिरीमध्ये तुम्हाला दुसरी विहीर जी आहे ती स्वतःची स्वतंत्र विहीर आहे. म्हणजे दोन्ही ठिकाणचं पाणी प्लस जानाई शिरसाई पाण्याचा फाटा, म्हणजे बारा महिने फुल बागात शंभर टक्के फुल बागात असणारं क्षेत्र हे आज मी तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. नक्कीच मित्रांनो या जमिनीची व्हिजिट मारा, लवकरात लवकर मालक व्हा, कारण हे क्षेत्र बारामतीपासून इतकं जवळ अंतरावरती आहे. आणि त्याच्यामध्ये इन फ्युचर तुम्ही विचार जर केला तर तुम्ही त्या जमिनीमध्ये प्लॉटिंग पण करू शकता, कारण ती जमीन अशा ठिकाणी आहे, ही जमीन एकदम डांबरीटच आहे. डांबरीला लागून जवळजवळ पाचशे ते सहाशे फुटाचा फ्रंट या जमिनीला आहे आणि टोटल जमीन सहा एकर आहे आणि पाच एकरामध्ये गहू, एक एकरामध्ये तुम्हाला मका, अशी भरपूर सुंदर अशी हिरवीगार पिकं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतीलच. आणि जास्त आम्ही वेळ घेत नाही. आपला वादा चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. कारण आपला एकच कन्सेप्ट की आपल्याकडे दोन तीन चार पाच एकर जे असे क्षेत्र आहेत, अशा जमीन आहेत, या जमिनी तुमच्यापर्यंत मला पोहोचवायच्यात. गुंठेवारीमध्ये क्षेत्र घेण्यापेक्षा तुम्ही नक्कीच या भागात जमिनीमध्ये बागायत जमीन तुम्हाला कशी घेता येईल याचा विचार तुम्ही करा. आणि तुम्हाला नक्कीच छोटा शेतकरी योजना ही कन्सेप्ट, हा हा जो कन्सेप्ट आमचा आहे छोटा शेतकरी योजना, हा तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हे मी आपला वादा चॅनलच्या माध्यमातून आता तुमच्या समोर आहे. जे लोक नवीन आहेत त्या लोकांनी आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा, लाईक करा. जो आता आपण जमीन जी पाहणार आहोत याचा रेट असा काही जास्त नाही, कारण हे क्षेत्र तुम्हाला पर गुंठा दोन लाख रुपये गुंठा प्रमाणे तुम्ही विकू शकता इन फ्युचर.
ही सहा एकर जमीन बघायला जात असताना माझ्यासमोर पेन्सिल चौकामध्ये हे मला समोरचं दृश्य दिसलं आणि हे अगदी पेन्सिल चौकाच्या कनेक्शनमध्ये आहे. आणि तुम्ही पाहताय हे सुभद्रा मॉल पेन्सिल चौकातला आणि विद्या प्रतिष्ठान कॉलेज. आता आपण चला प्लॉटवरती जाऊया.
बारामतीपासून फक्त दहा मिनिटाच्या अंतरावरती आणि पालखी मार्गापासून फक्त दोन मिनिटाच्या अंतरावरती सहा एकराचा बागायचा पट्टा या ठिकाणी तुम्हाला मित्रांनो शेतकरी बांधवांना एक सुवर्ण संधी, एक सुंदर असं क्षेत्र आपल्या पैसे आलेलं आहे मित्रांनो. एक सुंदर अशी मका वगैरे तुम्ही पाहताय आणि आपल्या समोर जो आहे तो सगळा हिरवा पट्टा.
पालखी मार्गाला जात असताना मी अगोदर हा पालखी मार्गाचा टोल नाका आहे या ठिकाणी आलो.
आणि पुढं जात असताना मला एक पालखी मार्ग जर संपला तर लगेच हा ब्रिज येतो आणि ह्या ब्रिजपासून अगदी त्या ब्रिजच्या खालूनच आपल्याला ह्या जमिनीपर्यंत जाण्यासाठी, म्हणजे या ब्रिजपासून फक्त अर्धा किलोमीटर पण म्हणता येत नाही इतक्या अंतरावरती हा आपला सहा एकराची जमीन आहे. ही अतिशय सुंदर हिरवीगार निसर्गमय वातावरण जमीन, ही जमीन तुम्ही बघू शकताय. सहा एकराची जमीन डांबरी टच आहे आणि ह्या डांबरीला तुम्हाला जर बघायला गेलं तर सगळा आपला फ्रंटच आहे. माझ्या मते पाचशे ते सहाशे फुटाचा फ्रंट या आपल्या जमिनीला आहे. शेजारी हा समोर बघता हिरवागार ऊस, अतिशय सुंदर शेतकऱ्यांनी ऊस पिकवलेला आहे. आणि दुसरं म्हणजे या ऊसाच्या शेजारी आणि ऊसाच्या अलीकडनं डांबरीपासून ते ऊसापर्यंत हा जो रस्ता आहे हा एक दहा ते पंधरा फूट रस्ता असेल आणि डांबरीचा रो मेन रस्ता आहे तो रस्ता, म्हणजे ह्या जमिनीला तुम्हाला दोन रस्ते आहेत. आत गेलो असताना मला हिरवीगार मका दिसली. मका मका खूप छान आहे. अजून एक महिनाभरात तुम्हाला त्या मकाची कणसं वगैरे खायला मिळतील. इतकी सुंदर हिरवीगार मका, ह्या भरपूर पाणी झाले ह्या मकाला. अजून दुसरीकडे बघायला गेलं तुम्हाला तर ह्या पट्ट्यामध्ये तुम्हाला भरपूर क्षेत्र असे हिरवीगार दिसतात. रस्ते दोन प्रकारचे आहेत महत्वाचं म्हणजे. आणि हा दिसतोय तो आपल्या समोर पाच एकराचा गहू, अतिशय सुंदर गहू आहे. गव्हाला पाणी पण भरपूर मिळतं आणि गहू अतिशय छानपैकी उगवलेला आहे. आणि तुम्ही पाहताय ही गव्हाच्या अलीकडे जर आपण पाहिलं, ह्या विहिरीचा आपला मीटर बॉक्स आहे. म्हणजे हे जर कनेक्शन आपल्याला लिगली आहे, यातून आपण कधीही चोवीस तास आपण विहिरीतून पाण्याचा उपसा करू शकतो. अशा पद्धतीने विहिरीला पण भरपूर पाणी आहे. म्हणजे विहीर कधीही आटत नाही. विहीर कमीत कमी पाच ते सहा पुरुष तरी असेल. तर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ह्या ह्या क्षेत्राला दोन विहिरी आहेत. आपण एकाच विहिरीतून पाणी घेतोय आणि दुसऱ्या विहिरीकडे जायची गरज पण नाही, पण त्याच्यामध्ये पण आपलं शेअरिंग आहे, पाहिजे तेवढं पाणी घेऊ शकता. आणि तिसरा मुद्दा म्हणजे तुमचा तो जानाई शिरसाईचा पाण्याचा फाटा, म्हणजे तुम्हाला तीन सोर्स आहेत पाण्याचे आणि ह्या तीन सोर्सच्या माध्यमातून तुम्ही आपलं क्षेत्र अशा प्रकारे तुम्ही शंभर टक्के जमीन बागायत करू शकता, तीही बारा महिने. आणि उंडवडी गाव हे अगदी अर्धा किलोमीटर अंतरावरती आहे. तर मग चला मित्रांनो, या आणि लवकरात लवकर आपल्या जमिनीचे मालक व्हा, व्हिजिट मारा.